वो वो तो पेड़ भी एक ही दिखाएगा या नहीं भी दिखाएगा, उसको कब उसको सॉल्व करेगा पता नहीं। बट एक सबसे बड़ा इंपॉर्टेंट सेक्शन लगता है वो है डैमेज टू पब्लिक प्रॉपर्टी। कभी आपने सोचा है ये पेड़ जो है पब्लिक प्रॉपर्टी है, ये ना इनका है ना मेरा है ना आपका है, बराबर है? तो डैमेज टू पब्लिक प्रॉपर्टी में जो पुराना इसमें I P C में चार सौ पच्चीस, चार सौ बाईस वगैरह लगता था, इसमें प्रावधान है कि उनको ज्यादा सजा मिले। और थर्ड is causing nuisance, ठीक है? तो ऐसे तीन चार एक्चुअली सेक्शंस लगते हैं जिसके ऊपर से उनके ऊपर एक्शन लिया जाता है। बट अनफॉर्चुनेटली क्या है, पुलिस को ये मालूम नहीं है, क्योंकि वो बोलते हैं यार हम रोज रेप मर्डर देखेंगे कि हम तुम्हारा पेड़ के पीछे जाएंगे। एकदम मैं आपको फैक्ट बता रहा हूँ, एकदम वर्ड टू वर्ड। ये चीज हमको उनको बताना जरूरी है थ्रू अथॉरिटीज, बड़े अथॉरिटी। जब तक कमिश्नर, जब तक N M C commissioner, police commissioner, ये लोग अपने दिल पे नहीं लेते कि नहीं हमको इसके ये ध्यान देना है, क्योंकि आज शहर जो है, कल ही सेंट्रल सी पी सी बी का, M P C B का यहाँ पे ये हुआ, उन्होंने एक चीज बोला, आप लोगों के पेपर में आया है कि तीन सौ दिन के ऊपर अपना ए क्यू आई जो रहता है वो ऐसा रहता है कि रहने लायक नहीं है ये शहर, ये शहर रहने लायक नहीं है। तो आप कितनी भी ऊंची बिल्डिंग बनाओ, ऊपर में भी वही हवा मिलने वाली है और नीचे में भी वही हवा मिलने वाली है। ऐसा नहीं है कि ऊपर वाले माले पे अच्छा फ्रेश एयर आने वाला है। तो ये सारे सिचुएशन है, बट हम अपने तरफ से फुल कोशिश कर रहे हैं, इसलिए आज हम आपके पास आए हैं कि आप भी ये चीज हाईलाइट करो कि ये चीज सभी चीजें हैं, आप उसको फॉलो करो बस।
माझा एक प्रश्न आहे, हिंगणा टी पॉईंटवरून ते जे पाम आणि अशोकाची झाडं दोन किलोमीटरपर्यंत जाहिरातदारांनी कापत नेली होती, त्याचा गुन्हा पण दाखल झाला, पण त्या जाहिरातदाराला काहीच झालेलं नाही आहे. म्हणजे आता फक्त शासकीय प्रकल्प आणि खाजगी ह्याच्या व्यतिरिक्त जाहिरातदारसुद्धा नागपूरच्या झाडांच्या मुळावर उठली आहे का? यावर काय उपाय तुम्हाला वाटतो?
अ, हा विषय जो आहे ह्याचा तर उच्च न्यायालयामध्ये याचिका सुरू आहे पुष्कळ वर्षांपासून आणि आमचे अ, श्रीकांत दादा आहेत, त्यांनी होर्डिंगचा विषय जो तुम्ही आज म्हटलं ते अ, पुष्कळ वर्षांपासून उचलत आले. त्याच्याकरता पण आम्ही सगळे पत्रव्यवहार सगळे केले, वरिष्ठांना भेटलो पण आहे, पण त्याच्यावरती पण काही नाही. आत्ता जे एफ आय आर दाखल झालं ते कॉन्ट्रॅक्टरवरती आणि त्याच्या ह्याच्यावरती कदाचित ड्रीम प्रोजेक्ट होतं म्हणून लवकर कारवाई झाली आणि अ, एक दोन दिवसातच त्यांना हजर केलं गेलं. पण जे तुम्ही म्हणताय की होर्डिंग्ज आणि याच्याकरता उच्च न्यायालयाचे आदेश पण मानले नाही जातात नागपूरमध्ये, हे अ, सत्य आहे आणि याच्याकरताही आम्ही हे घेतलंय. दुसरं तुम्ही एक अ, प- एक आहे आमच्याकडे डॉक्युमेंट याच्याकरता, राहुल पांडेजी जे होते, राहुल पांडे सगळे ओळखतात, स्टेट कमिशन इन्फॉर्मेशन कमिशन, तर त्यांनी एक पत्र दिलं होतं एका अपीलमध्ये, त्याच्यामध्ये सगळे विषय मांडले गेले आहेत आणि त्यांना या सगळ्या गोष्टींवरती कारवाई करून पब्लिक डोमेनमध्ये पण आणायचं आहे, पण तेही अजून झालं नाहीये.
माहिती आयुक्त.
मे मध्ये मला वाटतं मागच्या वर्षी ते.
मई दो हज़ार चौबीस का उनका ऑर्डर है कि N M C should publicly put on their website and this thing कि कितने झाड़ है, कितने कट रहे हैं, कितने इलीगली हो रहे हैं, उसका क्या एक्शन हो रहा।
पत्र दिलं. ऑर्डर आहे,
आप सोचिए कि उनका या इवन न्यायालय का ये लोग नहीं सुन रहे तो हमारे आम नागरिक का क्या सुनेगा
पण होर्डिंगवरती कारवाई नाही
नाही तर शासना
जब तक सब।
आणि होर्डिंगवरती काहीच कारवाई नाही आहे.
शासनाने आपापले माणसं त्या जागेवर बसवून ठेवलेले आहेत त्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या जागेवर. मग ते कारवाई करते नाही तर जायचं कुठं, हा प्रश्न निर्माण झाला ना.
हाँ, हे प्रश्न निर्माण झालेला आहे.
आता शासनाने न्याय व्यवस्थेवर त्यांचेच माणसं आहेत. तुमचे ज्यांचं नाव घेतलं, मी नाव नाही सांगत, पण तुम्ही नाव घेतलं त्या ते सगळे त्यांचेच माणसं आहेत. मग आता सांगा तुम्ही न्याय कोणाला मागाल?
सर, आज आम्ही तुम्हाला म्हणून तुमच्याकडे निवेदन घेऊन आलोय की लढाई.
त्यांनी आम्ही आम्ही पण शकतो, आम्ही लिहू शकतो, आम्ही प्रसिद्ध देऊ शकतो आम्ही.
प्रसिद्धी माध्यमात बाहेर.
मैं मैं बोलना चाहती हूँ थोड़ा सा अनिल के बदले।
इधर आइए, इधर आइए, इधर आइए.
आप इधर
बैठिए.
हाँ, माइक.
आप आप फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी हैं, हाँ? अब लेजिस्लेचर, एग्जीक्यूटिव और जुडिशियरी फेल हो रहे हैं, है ना? अब आप अपना रोल प्ले करिए। हमने एक नहीं अनेक इंसिडेंट्स में देखा है ना कि जब प्रेस आगे आती है तो आप बहुत कुछ हिला सकते हैं। तो अभी किसी ने, मेरी मराठी बहुत अच्छी नहीं है, शायद मेरे समझने में भूल हो रही होगी।
नहीं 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 ऐसा कोई नहीं टाइम
आपने किसी ने पूछा कि आपसे हमारा क्या निवेदन है?
नहीं नहीं वैसे नहीं है मेरा कहना. आप अभी चौथे.